तिथलं आपल्याला आलंय सवासणीचं आमंत्रण. राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये, ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि आपले 1000 सबस्क्राईब झालेले आहे मैत्रिणींनो, हजाराच्या पुढं झाले. तर थोडं राहिलं आहे आपलं आता चॅनल मोनोटाईज व्हायला. तर सगळे नक्की व्हिडिओ बघत जा माझे आणि तुमची काय राहते कमेंट करत जा मला. तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतील, कसे नाही, मला सांगा जा. मी तसा टाकायचा प्रयत्न करीन. आणि चला ठीक आहे, आता आपण जाऊ दुकानाकडं. तसंच मग आपल्याला जायचं आहे सवाशीनला. आज सवाशीन जेवायला आहे, तर तिकडं पण जायचं आहे. तर चला जाऊ आता आपण दुकानाकडं.
नाही नाही, हे तिकडे द्यायचे ते. मग ते तारीख आहे तिथे.
अरे, बदल के दे दिया.
दे दिया की.
आता वाजले 2. आता आपल्याला जायचं, चला सवाशीन जेवायला. इकडं मी दुकानातच होते, आता दुकानातूनच जाऊ, पण खूप उशीर झाला. तर चला जाऊ आता तिथे, बघू आपण. मी आले बघा आता इथं त्यांच्या घरी. तिथलं आपल्याला आलंय सवासणीचं आमंत्रण. चाललंय त्यांची तयारी. चटाई बिटाई टाकले बसायला. बघू गाईस तिकडे तेवढे अंधारात दिसला. इकडे ये, अलीकडे ये गाईस वाला. हा, आता दिसला बाई.
दिसला का?
हा. याला बघितलेलं असेल भरपूर वेळा आपल्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा. आता पण बघा त्याच्या घरी आपल्याला सवासणीचं आमंत्रण आहे. तर बघू आता आपण इथं चालली त्यांची तयारी, ताटं वगैरे लावायचे.
हळू.
पुरणाचा स्वयंपाक म्हणलं का उशीरच होऊन जातात. तसं त्यांना 2:30 वाजले होते आणि बाकी त्यांच्या सगळ्या पाहुण्या रावण्याच होत्या. मीच त्याच्यात एकटी होते, कारण दुकानाच्या ओळखीमुळं कोणी ना कोणी बोलतच राहतं मैत्रिणींनो. आणि मग फार 2:30 वाजले होते जेवायला, पण छान त्यांनी सवासणीचा कार्यक्रम केला. तर आपला व्हिडिओ 2 दिवसाचा येईल.
संतूर साबण.
संतूर साबण किती वाली?
मोठा किती वाला?
मोठा का भाऊ?
हो, हो, एकच.
हे का? साबण हे किती वाला आहे? किमती टाकून पाहते.
पाच वाले का 10 वाले?
पाच वाले दे ना.
स्टिक, रोल स्टिक.
काय हो? हा, ते चॉकलेट.
ते आपली पण येते मग. बघा बरं कोणती स्टिक. स्टिकचा पट्टा लागेल.
एक नाही, जेलीचं टाका.
किती करू?
दोन.
चार मध्ये भरते बरं का.
आता सगळं बघा, मधलं पण फ्रीज भरलं छान मस्त आणि आता बाहेरचं पण भरलं. तर तुम्हाला कसं वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मी घरी आले, आता ना फराळ करायचं आहे. आज एकादश आहे, पंधरवाडी एकादश राहते. तर चला ठीक आहे, आता आपण फराळ करू. दीपक पण आहे, मी, आम्ही दोघंजणं जेवण करू आता. जेवण म्हणजेच फराळ. दह्याचं भांडं फोडलं बघा सकाळी. ती भांड्याला पोरगी येते ना, तिनं आपलं मातीचं भांडं होतं ना, आता मी दह्याचा डबा आणला आहे, आता परत आणावं लागेल ते. आणि साबुदाणा खिचडी आहे. त्याच्यानंतर काल गेला होता दीपक नाशिक, तर परत तिथून मी आम्रफल आणायला लावलं, खूप छान आणि खायला सफरचंद घेतलं.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बरं, हे चॉकलेटच घे आणि एकच घे आणि तसंच घे फक्त.
तेवढं एकच आहे.
व्हिडिओ काढता का फोटो?
Video video.
Video आहे का? धन्यवाद, धन्यवाद.
हो, धन्यवाद तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद, धन्यवाद.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
दीपक ना डॉक्टराच्या वाढदिवसाला गेले होते. डॉक्टराचा जीवनमय प्रवास चांगला जावो, आपण हीच देवाच्या चरणी प्रार्थना करू. आणि व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हा व्हिडिओ आता आपण इथंच संपू. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना हा शेवट राम राम.